आमच्या गावात रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही.
आम्ही सुद्धा माणसं आहोत, आम्हाला सुद्धा या गोष्टींचा त्रास होतो.
आणि मुलांना शाळेत जायला खूप त्रास होतो, कारण तीन तीन चार चार किलोमीटर मुलांची शाळा आहे.
या रस्त्याला साठ लाख रुपये निधी मंजूर असताना सुद्धा एकही दगड या रस्त्याला दिसला नाही आपल्याला.
Raigad जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे मूग गिळून गप्प बसलेले आहेत. त्यांना या आदिवासींचं काही पडलेलं नाही आहे.
गेल्या दोन वर्षापासून आम्ही या आमच्या विकास कामांचा पाठपुरावा करतोय. भरपूर म्हणजे एक पाच सहा मोर्चा आंदोलने झाल्यानंतर आमच्या वाट्याला रस्ते आणि पाण्याचे जलजीवन मिशन सुविधा या ठिकाणी आम्हाला देण्यात आली. परंतु आज आपण पाहताय की या रस्त्याला साठ लाख रुपये निधी मंजूर असताना सुद्धा एकही दगड या रस्त्याला दिसला नाही आपल्याला. आणि जर विचार केला तर फक्त साठ लाखामध्ये फक्त कटिंग केले आणि ती जी कटिंग झाली ती सुद्धा इतकी कटिंग घाणेरडी आहे की त्या रस्त्याने साधे बाईक सुद्धा आपल्याला घेऊन येता येत नाही. आज अवस्था पाहाल वाड्यांची तर खूपच भयानक अवस्था आहे. कारण मागेच आम्ही एक क्लिप व्हायरल केली की चार किलोमीटर आम्ही त्या महिलेला खांद्यावरून या ठिकाणी वाडीपर्यंत तिचा मयत आम्ही घेऊन आलो. इतकं जर करून सुद्धा सरकारला किंवा कोणत्याही यंत्रणेला जाग येत नसेल तर यासारखं दुर्दैव आमच्या आमचं नसेल असं आम्हाला वाटतंय. या ठिकाणी आज जवळपास आम्ही पंच्याहत्तर वर्षे राहतोय. पंच्याहत्तर वर्षात भरपूर काही योजना नवीन जुन्या मंजूर झाल्यात, परंतु त्या योजना आमच्या वाट्याला काय येत नाही हा आमचा सरकारला प्रश्न आहे की तुम्ही आता तरी जागे व्हा, आमच्या प्रती थोडी तरी सहानुभूती दाखवा. आम्ही सुद्धा माणसं आहोत, आम्हाला सुद्धा या गोष्टींचा त्रास होतो. रस्ते नसल्यामुळे आमची जी लहान मुलं शिकत आहेत किंवा जे रोजगारासाठी शहरापर्यंत जात आहे, या ठिकाणी बाजूलाच पिकअप उभे आहे. या पिकअप मधले आमचे लोक आता स्थलांतर करू लागलेत, कारण या ठिकाणी रस्ता खूपच लांब असल्यामुळे, गावं लांब असल्यामुळे शहरापर्यंत जाण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि शहरामध्ये काम सुद्धा मिळत नाही. जर रिटर्न काम जर भेटलं नाही तर ही लोक परत चार किलोमीटर मोकळ्या हाताने घरी परततात. असं जर असेल तर कुठेतरी आता आमच्या त्या जीवनावर जास्तच परिणाम दिसायला लागलाय. हल्ली काळ बदललाय, परंतु जे आमच्या वाट्याला यायला पाहिजे होते ते आमच्या वाट्याला अजूनपर्यंत आलेलं नाही, त्यामुळे खूपच दुःख आहे. ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपल्या समोरच या ठिकाणी डांबर प्लांट, खडी प्लांट या ठिकाणी आमदारांचाच आहे तो. आणि सत्तेत असून सुद्धा जर ती डांबर अख्ख्या शहराला किंवा पूर्ण रायगडमध्ये जात असेल तर या दीड दोन किलोमीटर अंतरावर असणारा हा डांबर प्लांटचे जर आम्हाला त्याचा जर फायदा होत नसेल तर तो प्लांट सुद्धा आमच्या काय फायद्याचा नाही. आमच्या विभागात असून आम्ही त्यापासून वंचित आहोत, याचं खूपच दुःख वाटतंय.
आमच्या गावात अ, रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही आणि रस्ता नसल्यामुळे आम्हाला आरोग्य हे व्यवस्थ घ्या टायमावर घेता येत नाही आणि मुलांना शाळेत जायला खूप त्रास होतो, कारण तीन तीन चार चार किलोमीटर मुलांची शाळा आहे, त्याच्यामुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही. चौथी पाचवी पर्यंत फार फार शिक्षण घेतात आणि मग घरातच अ, राहतात. त्याच्यामुळे नोकरीचा विषय येतो, परत अ, अ, ब- ह्याच्या विषय अ, नोकरीचा विषय येतो, त्याच्यानंतर मग घरातल्या परिस्थितीवर सगळा परिणाम पडतो त्याच्यावर, कारण रो- नोकरी नसल्यामुळं काही क- जमतच नाही आणि अ, पाणी प्यायला नाही, दोन दोन तीन तीन हंडे घेऊन आम्हाला डोंगरावर वरती जाऊन पाणी आणावं लागतं. प्यायला पाणी नाही, वापरायला पा- पाणी नाही.
पेण तालुक्यामधील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये अ, पाच आदिवासी वाड्या येतात. ह्या पाच आदिवासी वाड्यांमध्ये उंबरमाळ, केळीची वाडी, त्याच्यानंतर तांबडी, khavasawadi आणि काजूवाडी अशा ह्या पाच वाड्या आहेत. दुर्दैवाची गोष्ट की आजपासून दोन वर्षापर्यंत ह्या वाड्या सुद्धा कुठल्याही ग्रामपंचायतीला कुठेही जोडलेल्या नव्हत्या. असे परिस्थितीत जेव्हा मोर्चे आंदोलनं केली आणि ते मोर्चे आंदोलनं केल्यानंतर ह्या आदिवासी जेव्हा प्रकाश म्हणजे अधिवेशनामध्ये प्रश्नही उचलला गेला की असे ही जी गोष्ट आहे ही सत्य आहे का, तर त्यानंतर इथल्या स्थानिक प्रतिनिधींनी उत्तर किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी उत्तरही दिलं, होय, ह्या आदिवासी वाड्यांमध्ये कुठेही कोणालाही ग्रामपंचायत किंवा मतदानाचा हक्क नव्हता. इथपर्यंतची हिस्ट्री झाल्यानंतर मग शासनाची धडपड सुरू झाली आणि मग ह्या वाड्या एक दीड वर्षापूर्वी बोरगाव ग्रामपंचायतीला जोडल्या गेल्या आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा इलेक्शन झालं आणि पहिल्यांदा ह्या लोकांनी ग्रामपंचायतीला मतदान केलं. ते मतदान केल्यानंतर ह्या वाड्यांच्या समस्या समोर आल्या. त्या समस्यांमध्ये रस्ता, पाणी आणि विजेचं सुद्धा म्हणजे आहे, पण ती म्हणजे आठवड्यातून दोन दिवस असते, पाच दिवस नसते. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही प्रशासनासोबत संपर्क केला, संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस ह्या ग्रा म्हणजे वाड्यांच्या विकासासाठी निधीही आला आणि विशेष करून निधी रस्त्यांसाठी आला. त्या रस्त्यांमध्ये सगळ्यात पहिला खवसावाडीसाठीचा रस्ता हा साठ लाखाचा रस्ता आला. एकशे पंच्याऐंशी मीटर लांबीचा हा रस्ता होता. ज्या चढणीवर मुद्दाहून तुम्ही जिथून आला त्या चढणीवर, त्या चढणीपासून ते इथपर्यंत असा तो रस्ता होता.
मानवी हक्क आयोगामध्ये आम्ही नोव्हेंबर बावीस दोन हजार चोवीस ला तक्रार दाखल केली आणि या तक्रारच्या अनुषंगाने माननीय मानवी हक्क आयोगाने Raigad जिल्हाधिकारी यांना नोटीस बजावली आणि चार आठवड्यामध्ये फॅक्ट फाइंडिंग रिपोर्ट दाखल करण्यास सांगितला. ही नोटीस फेब्रुवारी महिन्यात त्यांना गेली रजिस्ट्रारकडून आणि त्याच्यानंतर चार आठवडे म्हणजे चार आठवडे होऊन गेले आणि चार आठवडे झाल्यानंतर आम्ही आज ही पत्रकार परिषद आपल्या समोर आयोजित करीत आहोत की आजही Raigad जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे मूग गिळून गप्प बसलेले आहेत. त्यांना या आदिवासींचं काही पडलेलं नाही आहे, यांच्या भविष्याचं काही पडलेलं नाही आहे.